स्मशानभूमीच्या जागेवर अतिक्रमण हटवण्यासाठी तहसील कार्यालयाच्या प्रांगणात महिलांनी आमरण उपोषण केले. तर हदगाव तालुक्यातील हरडफ येथील बौद्ध समाजाच्या स्मशानभूमीवर आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी पीक पेरणी करून अतिक्रमण केले. अतिक्रमण केलेली स्मशानभूमीची जागा त्वरित मोकळी करण्यात यावी या मागणीसाठी हदगाव तहसील कार्यालयाच्या समोर हरडफ येथील सुमारे 200 महिलांनी आमरण उपोषण सुरू केले. उपोषण करणार असल्याचे निवेदन गेल्या आठवड्यामध्येच बौद्ध समाजातील 200 ते 250 समाज बांधवांनी तहसीलदार विनोद गुंडमवार यांना दिली होती, तर तसेच पोलीस निरीक्षक यांना दिली होती, परंतु त्या निवेदनाची दखल घेतली नसल्यामुळे आज हरडफ येथील महिलांनी आमरण उपोषण सुरू केले.
स्मशानभूमीचा जो प्रश्न आहे तो प्रश्न गेल्या अनेक वर्षापासून तो प्रश्न आहे आणि ते प्रश्नच या ठिकाणी राहून चाललेला आहे. अनेक ह्या वेळेस ज्या ठिकाणी स्मशानभूमीची जागा आहे ती जाणून बुजून दलित लोकांना न देण्याचं या ठिकाणचं हे कारस्थान आहे. आणि हे कारस्थान हे जर हाणून पाडायचं म्हणून आज ह्या ठिकाणी जे उपोषण करते आहेत, खरं म्हणलं तर ह्या ठिकाणी तहसीलदार साहेब असतील, SDM साहेब असतील, यांनी तर यांना बसू द्यायची वेळ आली नाही पाहिजे. कारण या महाराष्ट्रामध्ये आपण फुले शाहू आंबेडकरी विचाराचा महाराष्ट्र म्हणतो. एकीकडं राज्याचे मुख्यमंत्री अनेक घोषणा करतात, नांदेड जिल्ह्याचे जे पालकमंत्री असेल ते अनेक घोषणा करतात, लोकांना घरकुलाची सोय करायची हे असे आश्वासन देतात. लोकांना घर तर सोडा, जेव्हा माणूस एखादी मेल्याच्या नंतर त्याच्या प्रेताची विटंबना होणं म्हणजे हे अति दुःख आणि निंदनीय बाब आहे. का बहुजन समाज पार्टी याचा कडाडून निषेध करते. लोकांना जर मेल्याच्या नंतर जर त्यांना स्मशानभूमी जर भेटत जर नसेल, दफनविधी करण्यासाठी त्यांना जर जागा भेटत असं नसेल तर हे किती मोठी लाज वाटवणारी गोष्ट आहे. हे इथल्या सरकारला कळत नाही आणि स्थानिकच्या इथल्या नेत्यांना सुद्धा कळत नाही. ज्या ज्या वेळेस निवडणुका येतात त्या निवडणुकीच्या काळामध्ये हे लोक यांच्या दारावर जातात. इथं माझ्या बसलेल्या माय बहिणी आहेत त्यांच्या दारावर जाऊन हे लोक भीक मागल्यासारखं मतदान मागतात आणि मतदान जेव्हा संपतोय त्यावेळेस त्यांना वाऱ्यावर सोडून देतात. अशी हाल या हदगाव तालुक्यामध्ये झालेली आहे. मी तर म्हणतो ह्या माय माऊल्यांनी, मी यांच्या सोबत आहे, बहुजन समाज पार्टी यांच्या सोबत आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये हे जागा यांना दिल्याशिवाय ह्या ठिकाणी माझं म्हणणं आहे, माऊल्यांना इथून उठायचं नाही. आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण उठायचं नाही. यांना आपण दाखवून देऊ की आम्हाला ही जागा ही मिळालीच पाहिजे. जेव्हा माणसं मेल्याच्या नंतर आम्हाला जर जागा जर मिळत जर नसेल तर याच्या पलीकडे काय आहे दुसरं? काय तुम्ही आज मोठमोठाले आश्वासन द्यायला, आज मोठमोठाल्या घोषणा करायला आणि ह्या घोषणाचं साधं हरडफ या ठिकाणी स्मशानभूमी देत नसेल, हे हरडफचाच प्रश्न नाही तर नांदेड जिल्ह्यामधल्या अनेक गावामधला प्रश्न आहे. पावसाळ्यामध्ये तर अक्षरशः लोकांनी कोणी ज्यांना शेता असतील ते शेतामध्ये घेऊन जातील, हा पण ज्या ठिकाणी स्मशानभूमीच नसेल तर त्या माणसाचं प्रेत जाळायचं कुठं, हा मोठा सर्वात मोठा प्रश्न आहे. हे प्रेत जाळायचं कुठं? तर इथल्या तहसीलदारला आणि SDM साहेबाला, या स्थानिकचे जे खासदार आहेत त्यांना या गोष्टीची लाज वाटली पाहिजे. या ठिकाणी यांना बसूच दिलं नाही पाहिजे, हे माझं म्हणणं आहे. आणि तात्काळ हे प्रश्न जे आहे हे मार्गी लागावा आणि याकरता आम्ही स्वतःहून मी उद्या नांदेड जिल्ह्याचे जे कलेक्टर साहेब आहेत यांना मी स्वतः निवेदन देणार आहे आणि तुमचं इथलं जे उपोषण आहे मी नांदेडमध्ये सुद्धा याचं आंदोलन करण्याचा इशारा देणार आहे.
असं आहे सर की आमच्या मागण्या जर येणाऱ्या काळात पूर्ण झाल्या नसल्या तर आमचा अंत्यविधी जर झाला तर आम्ही ग्रामपंचायतमध्ये अंत्यविधी करू किंवा प्रशासनाकडे येऊन आम्ही दखल घेऊ त्याची.
मार्गी लावणार
नाही, आम्हाला कधीच आमच्याकडे बघलं नाही. आमची आम्हाला जागा, आमची स्मशानभूमी, आमची हक्काची जागा आम्हाला पाहिजे. आम्हाला देना झाली हक्काची जागा.
आता अंत्यविधी कुठं करणार सध्या?
तिथंच करतो आम्ही. ऊस सोयाबीन पेरतात, त्याच्या ती खुली करून द्या पाहिजे ते ना आम्हाला जागा. तर लोक आमचं उपोषण असं चालू राहील.
मदत करणार
आम्ही मदत करत नाही साहेब, बहिष्कार.
सर, आम्हाला यातना भोगायचं असं आहे की संबंधित शेतकऱ्यांनी आम्हाला त्रास दिला, इतर कुणीही त्रास दिला नाही. आमची स्मशानभूमी अतिक्रमणित केलेली आहे. जिथं आमचं 1.5 एकर जमीन सुद्धा आहे, ती सुद्धा हडपलेली आहे संबंधित शेतकऱ्यांनी. आमच्या सातबाराला नोंद आहे. नोंद अशी आहे की 104 ऑब्लिक आणि 104 व गट नंबर 105/3 मध्ये आमच्या स्मशानभूमीचा नामनिर्देश उल्लेख आहे आणि गावाच्या स्थापनेच्या अगोदरपासून ते आमची स्मशानभूमी कायम आहे. आम्हाला कुणालाही संबंधित गावाला दोषी नाही ठेवायचं. संबंधित जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांनी अतिक्रमण केलं आणि कर्मचाऱ्यांनी पाठीशी घातलं त्याला. आमची स्मशानभूमी खुली करून द्यावी, अन्यथा आमचं आमरण उपोषण कायम राहणार आहे.
News Marathi 24x7, नवा भारत नवा विचार.
महाविकास आघाडीने कितीही इलेक्शन स्टंट केले तरी त्याचे मतांमध्ये परिवर्तन होणार नाही असा टोला उदय सामंत यांनी लगावलाय. त्याचबरोबर कोणी कुठेही गेलं तरी महायुतीचे उमेदवार जिंकणार आहेत. कोणाला उमेदवारी दिली किंवा कोण उमेदवार आहे त्यापेक्षा कामाच्या आधारावर महायुतीचे उमेदवार जिंकतील असा दावा देखील त्यांनी यावेळी केलाय.
नाही, किती इलेक्शन स्टंट केले तर मला असं वाटतं की याचं काही मतामध्ये रूपांतर होत नाही. काल नरेंद्र मोदी साहेबांचा कार्यक्रम पुण्यामध्ये होता, त्याच्यामध्ये एक उद्योग विभागाचा पण कार्यक्रम होता, पण पुण्यामध्ये काल प्रचंड पाऊस होता, त्याच्यामुळे तो कार्यक्रम रद्द झाला. पण कायम स्टंटबाजी करायची आणि मतं कुठं मिळतात काय बघायचे, या स्टंटबाजीला आता कोण किंमत देत नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की महाविकास आघाडीचा त्या मेट्रोशी काही संबंध नाही. ते उद्घाटन करण्याचा अधिकार फक्त आणि फक्त महायुतीच्या सरकारलाच आहे.
ते शेवटी ते काय करतात त्याच्यापेक्षा कोणी कुठेही गेलं तरी महायुतीचे आमचे जे उमेदवार आहेत तेच जिंकणार आहेत. आणि मला असं वाटतं की घरामध्ये उमेदवारी दिली किंवा कोण उमेदवार आहे त्याच्यापेक्षा महायुतीनं जे काम केलेलं आहे ते आम्ही लोकांपर्यंत पोहोचवतोय, ते लोकांपर्यंत पोहोचलेलं आहे. त्याच्यामुळे महायुतीच्या उमेदवारासमोर कोणी जरी उमेदवार असले तरी विजय आमचा निश्चित आहे.
स्ट्राईक रेटच्या आधारावर जागा वाटप व्हावं असं मागे मुख्यमंत्री बोलले होते, मात्र स्ट्राईक रेटच्या आधारावर तसं होणं शक्य नाही आहे असं काल एका कॉन्क्लेव्हमध्ये उपमुख्यमंत्री फडणवीसांनी म्हटलेलं आहे.
नाही, मला ह्याच्यामध्ये काही कल्पना नाही. मी अनेक वेळा पत्रकारांशी संवाद सांगताना बोलताना असं सांगितलेलं आहे की मला झेपतील असे प्रश्न जर आपण विचारले तर त्याचे मी उत्तर देऊ शकतो. आता माझ्या सोबत आता बावनकुळे साहेब देखील आहेत, तर हे प्रश्न बावनकुळे साहेबांना जर विचारले तर ह्याची उत्तर तुम्हाला लवकरात लवकर मिळतील.
शिंदेकडे 1%ही मतदान नाही असं संजय राऊत बोलले. शिंदेकडे 1%ही मतदान नाही असं संजय राऊत बोलले.
हा या वर्षातला सगळ्यात चांगला आणि मोठा जोक आहे.
News Marathi 24x7, नवा भारत नवा विचार.
बनावट नोटा छापणाऱ्या बंटी बबलीला पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. तर नवी मुंबईतील रबाळे MIDC police स्टेशनच्या हद्दीत एका लॉजवर राहणाऱ्या दोन जणांना, त्यात एक महिला आणि एका पुरुषाचा समावेश आहे. या दोघांना गुप्त माहितीच्या आधारावर संशयित म्हणून ताब्यात घेतलं असता धक्कादायक प्रकार उघडकीस आला. दोघांकडून 12 मोबाईल, 2 लॅपटॉप आणि 81 हजारांच्या बनावट नोटा, त्याचप्रमाणे 70 हजारांच्या रोख रक्कम, एक होंडा सिटी कार जप्त केली आहे. हे दोघे अंदाजे मागील एक वर्षापासून बनावट नोटा छपाई करत असून अनेकांना गंडा घातल्याचं समोर आले. पोलिसांनी आर्थिक गुप्तवार्ता पथक नवी मुंबई यांनी नवी मुंबई पोलीस आयुक्तालय हद्दीत राहणाऱ्या सर्व नागरिकांना आपल्या आजूबाजूच्या परिसरात आर्थिक स्वरूपाचे गुन्हे घडत असल्यास तुम्ही तात्काळ पोलिसांशी संपर्क करून माहिती द्यावी असे आवाहन केले.
माननीय गृहमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या संकल्पनेतून प्रत्येक युनिटमध्ये एक फायनान्शियल इन्व्हेस्टिगेशन युनिट स्थापन करण्यात आलेलं आहे. FIUचं काम हे आहे की लोकांची फसवणूक होण्याच्या अगोदरच त्यांनी अशा लोकांची माहिती काढणे आणि त्यांच्यावर कारवाई करणे, preventive actions against financial frauds यासाठी हे युनिट कार्यरत आहे. आपल्याकडे सिनियर PI Satish Jadhav आणि त्यांचे सहकारी PSI Narendra Patil यांना 20 तारखेला एक माहिती भेटली की तुर्भे MIDCमधील एका लॉजवर एक मुलगा आणि एक मुलगी बऱ्याच दिवसापासून वास्तव्यास आहेत आणि त्यांच्याकडं अनेक मोबाईल फोन्स आणि प्रिंटर, स्कॅनर्स असं साहित्य आहे, काहीतरी सस्पिशियस ॲक्टिव्हिटी चाललेली आहे. त्यामुळे त्यांनी जाऊन त्या ठिकाणी तपासणी केली. तपासणीच्या वेळी त्या मुलाने लॉजमध्ये काही करू नका, आम्ही तुमच्यासोबत तुमच्या ऑफिसला येतो आणि सांगतो सगळी माहिती, अशी विनंती केली. त्यानुसार त्यांना त्यांच्या गाडीसह, गाडी त्यांच्या सामानासह ऑफिसला घेऊन आले. ऑफिसमध्ये आल्यानंतर त्याच्यावर त्याची जी उत्तरं आहे ती समाधानकारक वाटली नाही. संशय आल्याने आमचे रोहित बंडगर आहेत सायबर पोलीस स्टेशनचे अधिकारी ते आणि फॉरेन्सिक एक्सपर्ट सुशांत पाटील यांच्या दोघांच्या मदतीने त्याच्याकडे मिळून आलेला फोन आणि फोनची तपासणी केली. त्यामध्ये बनावट नोटांचे फोटो मिळाले. त्यामुळं त्याच्या गाडीचा सर्च घेतला पंचासमक्ष. त्याच्याकडं total 12 mobile phone, tab, scanner, printer आणि त्याच्या गाडीमध्ये 500 दराच्या आणि 100 दराच्या बनावट नोटा असं सुमारे 7 लाखाचा त्याच्या कारसह 7 लाखाचा मुद्देमाल मिळून आला. हा जो आरोपी आहे विवेक कुमार पिपल, याच्यावर पहिला देखील सन 2016-17ला त्याच्या कारमध्ये लाल दिवा समोर डिकीवर ठेवून तो मिळून आला होता, म्हणून 420चा गुन्हा दाखल आहे. त्याच्यासोबतची एक मुलगी त्याची जे लिव्हिंग रिलेशनशिपमध्ये ते गेली काही वर्षापासून आहेत, ती मुलगी एका बँकेची एक्स एम्प्लॉई आहे आणि त्या दोघांनी मिळून हे सर्व साहित्य जमा करून आपल्या ज्या करन्सी नोट आहेत त्या बनावट नोटा छापण्याचा प्रयत्न केल्याचं आढळून आलेलं आहे. त्यानुसार त्यांच्याविरुद्ध रबाळे पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे. रबाळे पोलीस स्टेशनचे API Pawar आणि डिटेक्शनचे PSI Dalvi हे सध्या तपास करत आहेत. त्यांना 25 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांडमध्ये ते होते. आता सध्या ते मॅजिस्ट्रियल कस्टडीमध्ये आहेत, जेल कस्टडीमध्ये आहेत. ही जी कारवाई आहे ती EOWचे ACP Shri Bhausaheb Dhole यांच्या मार्गदर्शनाखाली senior PI Satish Jadhav, PSI Narendra Patil आणि त्यांच्या सहकार्यांनी केलेली आहे. याच्या विरुद्ध एक 420चा या विवेक कुमार पिपल विरुद्ध यापूर्वीचा गुन्हा आहे आणि तो गेली बरेच दिवस जी माहिती घेतली तो त्याच्या आईच्या आणि भावाच्या संपर्कात नाही, त्याच्या घरी वास्तव्यास नाही. तो ही जी त्याच्यासोबतची मुलगी आहे तिच्याच घरी राहत होता आणि चौकशीत असं निष्पन्न झालं आहे की त्या मुलीच्या आईला देखील हे दोघंजण मिळून त्रास द्यायचे. त्या मुलीची आई आपल्या नवी मुंबई महानगरपालिकेत नर्सिंग स्टाफमध्ये कामाला होती आणि तिच्या पगारावरच हे जगायचे. तिला देखील त्रास दिल्यामुळं तिने डॉमेस्टिक व्हायलन्सची केस केल्याची प्राथमिक माहिती आहे. त्याचे डिटेल्स तपासी अधिकारी प्राप्त करतात.
मुलीचा बॅकग्राऊंड काय?
मुलगी पहिली बँकेमध्ये एम्प्लॉई होती, एका बँकेमध्ये असं कळतंय आणि त्यातूनच बहुतेक ही डुप्लिकेट नोटा छापण्याची आयडिया त्यांच्या डोक्यामध्ये आली असावी.
News Marathi 24x7, नवा भारत नवा विचार.